हसन मुश्रीफ फाउंडेशनकडून गडहिंग्लज नगर परिषदेसाठी नवीन कार्डियाक अॅम्ब्युलन्स गणराया अवॉर्ड वितरण सोहळ्यात पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची घोषणा. गणेशोत्सवातील वीज बिलं माफ करण्याची झाली मागणी. हसन मुश्रीफ फाउंडेशननं गडहिंग्लज नगर परिषदेसाठी पूर्वी दिलेली रुग्णवाहिका आता जुनी झाली असल्यानं फाउंडेशनतर्फे अत्याधुनिक आणि सुसज्ज कार्डियाक अॅम्ब्युलन्स लवकरच नगर परिषदेस प्रदान करण्यात येईल, अशी घोषणा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी गणराया अवॉर्ड वितरण सोहळ्यात केली. यावेळी त्यांनी विविध गणेश मंडळांना गणराया अवॉर्डनं सन्मानित केलं. मुश्रीफ यांनी यावेळी बोलताना गतवर्षी पोलिसांनी गणेश मंडळावर दाखल केलेले अनावश्यक गुन्हे मागे घेण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा करण्याची ग्वाही दिली. त्यांनी मंडळांना डॉल्बीऐवजी पारंपरिक वाद्यांमध्ये मिरवणुका काढून उत्सवाचं पावित्र्य राखण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमात अरविंद बारदेसकर आणि किरण मेहत्री यांनीही आपली मतं मांडली. अमर मांगले यांनी मुश्रीफ फाउंडेशनच्या सामाजिक कार्याचा आढावा घेतला, तर राष्ट्रवादी युवकचे शहराध्यक्ष रामगोंडा पाटील यांनी गणेशोत्सवातील वीज बिलं माफ करण्याची मागणी केली. गणराया अवॉर्ड विजेते: उत्कृष्ट गणेश मूर्ती अवॉर्ड संयुक्त पेठ महालक्ष्मी काळभैरव बसवेश्वर तरुण मंडळ. उत्कृष्ट तांत्रिक देखावा आदर्श न्यू गणेश आकर्षक फ्रेंड्स गांधीनगर युथ सर्कल. उत्कृष्ट सामाजिक कार्य भीमराज युनिव्हर्सल फ्रेंड्स सर्कल, विजेता शिवगर्जना. उत्कृष्ट पर्यावरणपूरक अवॉर्ड संभाजी तरुण मंडळ, साई हाळलक्ष्मी एकता मंडळ. उत्कृष्ट मिरवणूक शिवप्रेमी आझाद सम्राट आणि नदीबेसचा राजा मंडळ. या सर्वांना रोख पारितोषिकं, सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अशफाक मकानदार यांनी केलं.